नमस्कार, मी रेखा लोले. मी श्री स्वामी समर्थ यांच्या ओव्या गाणार आहे. पहिली माझी ओवी ग अक्कलकोटी जाईन. पहिली माझी ओवी ग अक्कलकोटी जाईन. स्वामी गुरूंच्या मंदिरातील धूळ कपाळी लावीन. स्वामी गुरूंच्या मंदिरातील धूळ कपाळी लावीन. दुसरी माझी ओवी ग स्वामी दर्शन घेईन. दुसरी माझी ओवी ग स्वामी दर्शन घेईन. स्वामी गुरूंच्या मंगलचरणी डोके मी ठेवीन. स्वामी गुरूंच्या मंगलचरणी डोके मी ठेवीन. तिसरी माझी ओवी ग स्वामी रूप न्याळीन. तिसरी माझी ओवी ग स्वामी रूप न्याळीन. हृदयी सिंहासनी गुरुला सन्मानाने बसवीन. हृदय सिंहासनी गुरुला सन्मानाने बसवीन. चौथी माझी ओवी ग वटवृक्षाला वंदीन. चौथी माझी ओवी ग वटवृक्षाला वंदीन. प्रदक्षिणा करुनी स्वामी कृपा प्रचिती मी मिळवीन. प्रदक्षिणा करुनी स्वामी कृपा प्रचिती मिळवीन. पाचवी माझी ओवी ग चरण सेवा करीन. पाचवी माझी ओवी ग चरण सेवा करीन. गायन करुनी स्वामी गुणांचे कृतज्ञ जीवन होईल. गायन करुनी स्वामी गुणांचे कृतार्थ जीवन होईल. सहावी माझी ओवी ग स्वामी मंदिरी बसीन. सहावी माझी ओवी ग स्वामी मंदिरी बसीन. श्री स्वामी समर्थ नाम जप मीही करीन. श्री स्वामी समर्थ नाम जप मीही करीन. सातवी माझी ओवी ग स्वामी भजनी रंगीन. सातवी माझी ओवी ग स्वामी भजनी रंगीन. जपता जपता नाम गुरूंचे क्षणभर प्रपंच विसरीन. जपता जपता नाम गुरूंचे क्षणभर प्रपंच विसरीन. आठवी माझी ओवी ग आरती गुरूंची गाईन. आठवी माझी ओवी ग आरती गुरूंची गाईन. पालखी संगे प्रदक्षिणा करुणी धन्य होईन.
पालखी संगे प्रदक्षिणा करुनी धन्य मी होईन. नववी माझी ओवी ग गुरुचरणी निष्ठा ठेवीन. नववी माझी ओवी ग गुरुचरणी निष्ठा ठेवीन. स्वामी माऊलीला भेटण्या नित्य नेमेन जाईन. स्वामी माऊली भेटण्याला नित्य नेमाने जाईन. दहावी माझी ओवी ग प्रपंच नेटका करीन. दहावी माझी ओवी ग प्रपंच नेटका करीन. स्वामी पाठीशी असता मला भीती कशाची नाही ग. स्वामी पाठीशी असता मला भीती कशाची नाही ग. पहिली माझी ओवी ग अक्कलकोटी जाईन. पहिली माझी ओवी ग अक्कलकोटी जाईन. अक्कलकोटी जाईन, अक्कलकोटी जाईन. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.